नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत चटणी पुडी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. ही आहे एक वाटी हरभऱ्याची डाळ, ही आहे पाऊण वाटी उडदाची डाळ, हे आहेत पाऊण वाटी तीळ, हे अर्धी वाटी धने, पाव वाटी जिरं, पाव वाटी तिखट, मीठ, सात आठ आमसुलं आणि एक वाटी गूळ. आता आपण कढईमध्ये ही डाळ भाजून घेऊया. ही डाळ चांगली खमंग होईपर्यंत भाजायची, साधारण सात आठ मिनटं लागतील. ही आता आपली डाळ चांगली भाजून झाली आहे. ही थोडीशी खाऊन बघायची, अशी कडकडीत झाली की काढायची. आता हे साधारण आपल्याला पाच मिनटं लागली याला. आता ही मी ताटामध्ये काढून ठेवते आणि याच ह्याच्यात आता आपण उडदाची डाळ पण भाजून घेऊया. आता ही पण डाळ आपली अशी खमंग भाजून झाली आहे. ही पण आता आपण ताटामध्ये काढून ठेवूया गार करायला. आता आपण हे तीळ भाजून घेऊया. आता आपले तीळ पण भाजून व्हायला लागले, चटचट आवाज यायला लागले, उडायला लागलेत. हे पण आता आपण काढून ठेवूया. आता आपण धने आणि जिरे भाजून घेणार आहे. तर ते हे तेलावर परतून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये थोडं आता कढईत तेल घालते आणि त्याच्यामध्ये आता हे धने घातले.
हे आता आपण धने पण झाले तर ते आता आपण काढून घेऊया. हां, आता आपण जिरे पण परतून घेऊया. हां, हे जिरे पण आपण आता तेलावर परतले झाले ते आता आपण ते काढून घेऊया. आता ही आपण आमसूल पण थोडी तेलावर परतून घेऊया, म्हणजे मग ती मिक्सरमधनं बारीक करायची आहे. ती कडक झाली पाहिजे, पण फार करायची नाही, नाही तर मग ती कडवट होतात. तर ही आमसूलं पण आपण काढून घेऊया गार करायला. आता या डाळी गार झालेली आहेत, या दोन्ही डाळी आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आणि एकदम बारीक नाही करायचं, सुरुवातीला थोडासा भरडा करायचा. हे आता आपलं असं वाटून झालं आहे, ते आता आपण ताटात काढून घेऊया. आता आपण तीळ करून घेऊया बारीक. हे आता आपले तीळ पण वाटून झाले, ते पण काढूया. आता आपण हे धने जिरे आणि आमसूल त्याची पण पावडर करून घेऊया. ही आता आपली धने जिरे आणि आमसुलाची पावडर तयार आहे. आता आपण हा जो भरडा आहे तर तो थोडासा तेलावर परतून घ्यायचा आहे.
हे आता आपलं परतून झालं आहे. हे फार नाही, एक दोन चार मिनटंच परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये हा गूळ घालून घ्यायचा. आता या मिक्सरमध्ये आपण धने जिरे पावडर आणि म आमसूल बारीक करून घेतलं होतं, त्याच्यातच आता गूळ घातला. त्याच्यातच आता आपण तिखट घालणार आहोत. तिखट तुम्ही एरवी लाल मिरच्या घेऊन त्या परतून घातल्या तरी चालतात, आणि तुम्हाला तिखट पाहिजे तर तिखट घालायचं. मीठ घालूया. आणि आता हा जो आपण डाळींचा भरडा करून घेतला आहे तो घालूया आणि सगळं मिळून आपण ते परत एकदा फिरवणार आहे. हे आता आपण सगळे जिन्नस मिक्सरमध्ये घातलेले आहेत, ते आता आपण फिरवून घेऊया, म्हणजे मग आपली चटणी तयार. ही आता आपली पूड चटणी तयार झाली आहे. ही आता आपण बरणीमध्ये काढूया. ही चटणी पुडी आता आपली तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि ही चटणी सहा महिनेसुद्धा छान टिकते आणि ही भाताबरोबर, पोळीबरोबर, कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता. तसेच इडलीबरोबर या चटणीमध्ये असं तूप घालून कालवून ते पण छान लागतं. तुम्ही खाऊन बघा, करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.